नमस्कार कुक्कुटपालक बांधवांनो, मी उदय लाड Risingstar parbhaniच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्व कुक्कुटपालक बांधवांचे करतो मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. तर कुक्कुटपालक बांधवांनो, तुमच्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सगळ्यात महत्त्वाचा सवाल की उन्हाळ्यात गावरान कुक्कुटपालनात गावरान कोंबड्या पातळ संडास करून का मरतात? सध्याच्या कंडिशनचा हा सगळ्यात महत्त्वाचा सवाल की उन्हाळ्यात गावरान कोंबड्या पातळ संडास करून का मरतात? मग हे कोणत्या रोगाचं लक्षण आहे का? हा कोणता रोग आहे का? उन्हाळ्यात गावरान कोंबड्या पातळ संडास करतात, त्यानंतर त्या कोंबड्या कमजोर होतात आणि कमजोर झालेल्या ह्या कोंबड्या एक एक करून एक्सपायर होतात. मग उन्हाळ्यात गावरान कोंबड्या पातळ संडास करण्यामागचं कारण काय व त्यावरील शंभर टक्के उपाय आणि उपचार आपल्या सर्वांना जर जाणून घ्यायचा असेल तर आपण सर्वांनी आता व्हिडिओ सुरुवातीपासून इथं शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर व्हिडिओ लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ शेअर करण्यासाठी कृपया personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर व्हिडिओची लिंक शेअर करा. राहिलं असेल आपल्या सर्वांचं सबस्क्राईब करायचं तर सर्व कुक्कुटपालक बांधवांना आणि कास्तकार बांधवांना मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की आपल्यासारख्या सामान्य कुक्कुटपालक बांधवांना आणि कास्तकार बांधवांना तर मी आपलं मानले आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. तर आपणही मला आपलं आणि घरातील सदस्य मानत असाल तर जरूर एकदा चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी कृपया व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस या. तिथं आल्यानंतर दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्याच्यानंतर रंग बदलून बाजूस हे घंटी येईल, ह्या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला एकदा ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना इथं सतत मिळत राहतो. तर कुक्कुटपालक बांधवांनो, तुमच्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा सगळ्यात महत्त्वाचा सवाल की उन्हाळ्यात गावरान कोंबड्या पातळ संडास करून मरतात. मग उन्हाळ्यात गावरान कोंबड्या पातळ संडास करून का मरतात? उन्हाळ्यात गावरान कोंबड्या पातळ संडास करण्यामागची कारणे कोणती? आणि जर आपल्याला उन्हाळ्यात गावरान कोंबड्यांची ही पातळ संडास करण्याची असणारी व्याधी शंभर टक्के रोखायची असेल तर याच्यासाठी काय करायला पाहिजे याच्याबद्दल संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये दिली जाणार आहे. म्हणून आपल्यासारख्या कुक्कुटपालक बांधवांना एकच विनंती करू इच्छितो की व्हिडिओ मात्र कुठेही स्किप न करता आपण सर्वांनी शेवटपर्यंत पाहावा, हीच आपल्या सर्वांना मनापासून कळकळीची विनंती. मित्रांनो, आता आपण ही माहिती तर घेऊच यात, पण तत्पूर्वी आपल्या सर्वांसाठी आता आनंदाची वार्ता. ही गावरान कुक्कुटपालनात आजवर शिकवणारं कुणी नव्हतं, गावरान कुक्कुटपालनात आजवर सांगणारं कुणी नव्हतं, गावरान कुक्कुटपालनात आजवर समजावणारं कुणीच नव्हतं. पण इथून पुढे मी आणि माझी टीम आपल्याला सांगणार, शिकवणार, समजावणार आणि उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल व अचूक मार्गदर्शन त्या ठिकाणी करणार. आणि या मार्गदर्शनामुळे कुक्कुटपालनाच्या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमावण्याचा मार्ग होणार शंभर टक्के खुला. तो कसा आता समजावून सांगतो. माझी असणारी या ठिकाणी ऑनलाईन ट्रेनिंगची पद्धत कशी आहे ते समजून घ्या. तर याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवावी लागेल की मी जी स्वतः ऑनलाईन ट्रेनिंग घेत असतो दर रविवारी संध्याकाळी सात वाजता, ज्याच्यामध्ये सुरुवातीला एक लेक्चर असते, त्याच्यानंतर वेदर बुलेटिन व सरते शेवटी प्रश्न उत्तरं, म्हणजे मी शिल्लक काही ठेवत नाही. तरी देखील उरलेल्या दिवसांमध्ये आलेल्या अडचणीचं सोल्युशन व्हावं म्हणून दुपारी तीन ते आठच्या दरम्यान आपण लखन सरांना चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट या क्रमांकावरती कॉल करून शंभर टक्के आपल्या यथोचित प्रश्नांची उत्तरे मिळवू शकता. म्हणजे लोकांसारखं दोन दिवस शिकवायचं संपलं म्हणायचं असं नाही. दोन दिवसात कुक्कुटपालनाचं पूर्ण मार्गदर्शन कधीही परिपूर्ण होऊ शकत नाही. याच्यामुळे एकच गोष्ट तुम्हाला इथं लक्षात ठेवावी लागेल की ही एक लॉंग प्रोसेस आहे. यानुसार आम्ही तुमच्यासोबत कंटिन्युअस जोडलेले असतो. याच्यामुळं आमच्यासोबत जोडलेला कुक्कुटपालक बांधव आज लाखोंचा निव्वळ नफा कमवायला लागला. याच्यामध्ये आमचं उद्दिष्ट काय प्रथम समजून घ्या. उद्दिष्ट पहिलं की गावरान कोंबड्या व गावरान पिल्ले यांच्यावरती जो खाद्याचा खर्च होतो तो ऐंशी टक्क्यापर्यंत कमी करणं ही आमची जबाबदारी. नंबर दोन, हॅचरी म्हणजे पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले तयार करणं. तयार झालेल्या पिल्लांची ब्रूडिंग, फीडिंग आणि वॅक्सिनेशन कधी आणि कशी करायची याबद्दल सखोल मार्गदर्शन. त्यानंतर तिसरा आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान पिल्ले यांच्यावरती कसल्याही प्रकारचा आजार येऊच नये म्हणून लसीकरण कधी आणि कसं करायचं याबद्दल मार्गदर्शन. लसीकरण करून सुद्धा जर आजार आलाच तर त्या आजाराला तात्काळ ओळखून कोणता इलाज व उपाय करायचा याबद्दल सखोल मार्गदर्शन. याच्यामुळं काय होणार हे लक्षात ठेवावं लागेल की आपल्या फार्मचा मृत्यूदर कमी होणार. आणि तुम्हाला माहित आहे की सर सलामत तो पगडी पचास आणि मुर्गी सलामत तो फार्म पचास.
हे झालं मित्रांनो आणखीन एक महत्त्वाचं. त्यानंतर चौथ्या पॉईंटचा जर आपण इथं विचार केला तर गावरान कोंबडीचं, गावरान कोंबड्याचं, गावरान पिल्लांचं संरक्षण जंगली पशु पक्ष्यांपासून, प्राण्यांपासून, त्याचबरोबर उन्हाळा, हिवाळा, पावसाळा, विविध ऋतुबदल, त्यासोबत गारपीट, अवकाळी पाऊस, वादळ, वारं यांच्यापासून संरक्षण होण्यासाठी एक आदर्श आणि मजबूत शेड असायला हवा. मग आदर्श आणि मजबूत हा जो शेड आहे तो कसा निर्माण करायचा, कमीत कमी भांडवलात, कमीत कमी जागेत, याबद्दल सखोल मार्गदर्शन करणार आम्ही. त्याचबरोबर मित्रांनो पाचवा आणि शेवटचा पॉईंट की आपल्यापाशी तयार होणारी गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान पिल्ले यांची मार्केटिंग कधी, कुठे आणि कशी करायची याबद्दलही अचूक मार्गदर्शन, ज्याच्यामुळं उत्पादनापासून विक्रीपर्यंत जे सखोल मार्गदर्शन आपणास मिळणार, यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून आपल्याला कधीही कुणीही वंचित करू शकणार नाही. मग खऱ्या अर्थानं करायचे गावरान कुक्कुटपालन, कमवायचा लाखोंचा निव्वळ नफा, तर आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. याच्यासाठी एकदा कॉल करा लखन सरांना. त्यासाठी तुम्हाला नंबर लिहून घ्यावा लागेल चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. मग रजिस्ट्रेशन करण्यासाठी लखन सरांना चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट या क्रमांकावरती एकदा कॉल करा. कॉल केल्यानंतर लखन सर फोन उचलतील, त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. मग लखन सर आपल्याला व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर तुमचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. बास, याच्यावर पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. पण कसा, त्यासाठी लखन सर तुम्हाला माझा फोनपे गुगल पे नंबर देतील, तो आहे ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ, म्हणजे eight two six five zero double eight four six zero. बस यावर पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. एवढं केल्याने अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती तुम्हाला उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन मिळेल, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा आपला मनसुबा होईल पूर्ण. आता मुख्य विषयाकडे येऊयात की उन्हाळ्यामध्ये गावरान कोंबड्या पातळ संडास का करतात, याच्या मागची कारणं काय व उपाय काय समजून घेऊयात. बघा मित्रांनो, जसजशी उन्हाची तीव्रता वाढत जाते तसतसं कोंबडीला त्रास व्हायला लागतो. तुम्हाला हे तर माहीत असेल की बाहेरच्या वातावरणाचा कोंबडीच्या शरीरावरती शंभर टक्के परिणाम होत असतो. बाहेरच्या वातावरणात तापमान वाढलं की कोंबडीच्या शरीरातील तापमान देखील वाढायला सुरू होते. कोंबडीच्या शरीरातून ही उष्णता बाहेर काढण्यासाठी कोंबडीला घाम ग्रंथी नसतात, म्हणजे कोंबडीला घाम येऊ शकत नाही. मग अशा परिस्थितीमध्ये ही उष्णता कोंबडी स्वतःहून बाहेर टाकण्यासाठी असक्षम असते. ती आहे तेवढा प्रयत्न करते किंवा वर तोंड करून श्वास करते, तेवढी ती आपण म्हणतो ना ती हापापल्यासारखी करायली, नुसते धापा टाकायली, तर ती स्वतः शरीरातील उष्णता बाहेर टाकण्यासाठीचा असणारा एक केविलवाणा प्रयत्न असतो.
मग अशा परिस्थितीमध्ये जर तिला ऊन लागणं म्हणजे तिच्या शरीरात उष्णता वाढली, पाण्याचं प्रमाण कमी झालं तर तिला उष्माघाताचा त्रास होऊ शकतो. उष्माघाताच्या त्रासामध्ये सुरुवातीला कोंबड्यांची संडासी पातळ व्हायला लागते, त्यानंतर कोंबडी अशक्त व्हायला लागते व अशक्त झालेल्या कोंबडीला विविध प्रकारच्या व्याधी होऊ शकतात आणि यामुळे कोंबडी ही या ठिकाणी मर्यादेपेक्षा जास्त हा जर आजार बळावला तर या ठिकाणी दगावू शकते. हा आजार नसतो पण आजारापेक्षाही खूप भयंकर असते एवढं मात्र खरं. अशा परिस्थितीमध्ये आपण बघितलं की उन्हाळ्यात आपली गावरान कोंबडी पातळ संडास करत आहे तर मग यावर उपाय काय करायचा? खूप सोपा आहे. यावर उपाय करण्याचा प्रयत्न आपण जेव्हा करत असतो तर अशा परिस्थितीमध्ये पहिल्या प्रथम आपल्या गावरान कोंबडीची पातळ संडास ही जी आहे ती नॉर्मलवर आणणं गरजेचं आहे. यासाठी आपल्याला एक लिटर पाणी घ्यायचे व त्याच्यामध्ये चार ग्राम ओ आर एस मिक्स करायचा आहे आणि दोन दिवस कंटिन्युअस कोर्स करायचा आहे. पातळ संडास दोन चार कोंबड्याच्या दिसल्या तरी सर्वांना हा डोस द्यावा, याचा कसल्याही प्रकारचा दुष्परिणाम होत नसतो. हे झाल्यानंतर एकदा पातळ संडास नॉर्मल लेवलवर आल्यावरती लगेचच कोंबड्यांना पुन्हा दोन दिवसाचा ग्लुकोज पावडरचा डोस द्यावा, जो एक लिटर पाण्यात चार ग्राम. याच्यामुळं पातळ संडास ही ओ आर एसमुळे रोखल्या जाईल तर कमी झालेली शरीरातील शक्ती ग्लुकोज पावडरमुळे पूर्ववत होईल व तुमची कोंबडी तीन ते चार दिवसातच तुम्हाला एकदम फ्रेश तंदुरुस्त दिसणार. म्हणून लक्षात घ्या, गावरान कोंबड्या उन्हाळ्यामध्ये पातळ संडास करून कमजोर होऊन त्यानंतर एक्सपायर होतात, त्यामागचं हे कारण आहे व हा आहे उपाय. म्हणून ओ आर एस पावडरचा दोन दिवस वापर आणि मग त्यानंतर ग्लुकोज पावडरचा दोन दिवस वापर, एका लिटरला चार ग्राम दोन्हीचं प्रमाण. बस एवढं करा मित्रांनो, उन्हाळ्यात आपल्या गावरान कोंबड्या पातळ संडास करून अजिबात एक्सपायर होणार नाही. तर मित्रांनो, ही संपूर्ण माहिती मी माझ्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये देतच असतो. बारीक सारीक ही माहिती घेऊन माझ्यासोबत जोडला गेलेला आज कुक्कुटपालक बांधव लाखोंचा निव्वळ नफा कमावत आहे. खऱ्या अर्थानं तुम्हाला कुक्कुटपालन करून या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर या बारीक सारीक प्रश्नांची उत्तरं वेळेवरती मिळाली पाहिजे. यासाठी मी घेऊन आलोय ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राम. यासाठी आपल्याला रजिस्ट्रेशन करणं गरजेचं आहे. जर अचूक माहिती जर पाहिजे असेल व यातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होण्यासाठी तुम्हाला कॉल करायचा लखन सरांना, नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. लखन सरांनी फोन उचला, त्यांना सांगा उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. मग लखन सर व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट तुमचं पूर्ण पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. बस यावर पाचशे रुपये पाठवून तुम्हाला स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. पण हे करण्या अगोदर व्हॉट्सअप नंबर जो आहे तो फोनपे नंबर नाही आहे. मग फोनपे नंबर माझा कोणता तर ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चार साठ म्हणजे eight two six five zero double eight four six zero. बस या क्रमांकावरती पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचे. एवढं केल्यानं अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत आपल्याला जे सखोल मार्गदर्शन मिळेल त्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा आपला मनसुबा होईल शंभर टक्के पूर्ण. तर मित्रांनो, ही संपूर्ण माहिती होती ज्याच्यामध्ये आपण बघितलं की गावरान कुक्कुटपालनामध्ये जर उन्हाळ्यात कोंबडी पातळ संडास करत असेल तर त्यामागची कारणे व शंभर टक्के उपाय.
तर मित्रांनो, Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचं असेल, कमवायचा असेल लाखोंचा निव्वळ नफा, तर आजच कॉल करा. लखन सरा नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. तुमची मदत व्हावी म्हणून मी छत्तीस जिल्ह्यांचे छत्तीस व्हॉट्सअप ग्रुप मा तयार केले आहेत. हे ग्रुप मार्केटिंगसाठी आहेत. आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जर मोफत सामील व्हायचं असेल तर व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट स्वतःचा पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवा. तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये तात्काळ सामावून घेतल्या जाईल. तर मित्रांनो, हा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. तुमच्या मनात काही प्रश्न उपस्थित होत असतील तेही पाठवत चला. येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून मी शंभर टक्के सोल्युशन करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत राहील. तर मित्रांनो, हा संपूर्ण व्हिडिओ आपणास आवडला असेल तर लाईक करा. कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी नक्की व्हिडिओला एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास सतत मिळत राहतो. तर कुक्कुटपालक बांधवांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Risingstar parbhaniवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.